मागणी एवढीच आहे का आम्हाला भूमिपुत्रांना तिथं कामाला घ्यावं. आणि साहेब, मी आणि माझ्या एक साथी ते जवळजवळ आम्ही तो एकोणतीस वर्षाचा, मला सात वर्षाचा अप्रेंटिसशिप करून त्याच्यानंतर मी टाटामध्ये कामालाही होतो. तर त्या लोकांनी काय केलं माहिती आहे का, आम्हाला सांगितलं तुम्ही गेटच्या बाहेर राहायचं. आणि जेव्हा आम्ही विचारलं का कारण काय आम्हाला गेटच्या बाहेर ठेवायचं, तर बोलतं नाही ते आम्ही तुम्हाला बोलते नंतर सांगू. आणि हे ठेवलं कशासाठी,
थोडा अजून पुढे घे.
ते बोलतात का तुम्हाला बोलते आम्ही गेटच्या आतमध्ये एंट्री देणार नाही. आणि तेव्हा साहेब आम्ही का त्यांना विचारतो कारण काय साहेब, तर बोलतो नाही आम्ही बोलतो तुम्हाला सांगणार नाही. आणि विजय मुरली विजय कदम आणि दशरथ कुमार हे दोघं साहेब हे त्रास देतात. त्याच्या आधीपासून मी कामाला होतो.
कोणाला त्रास देतात?
भूमिपुत्रांना पण आणि आमच्या डेकोरेशनचा धंदा चालतो ना त्यांना पण साहेब त्रास देतात.
आज प्रमुख मागणी काय तुमची?
आमची मा- साहेब मागणी एवढीच आहे का आम्हाला तिथं कामाला घ्यावं आणि आमचा सर्व न्याय जो आम्हाला पाहिजे तो सर्व हक्काने आम्हाला द्यावा. कारण इथं सर ते बोलतात आणि हे दोघं सर आम्हाला इथं नाही पाहिजे, कारण की हे आल्यापासून आम्हाला जास्त त्रास व्हायला लागला आहे.
साहेब, सरकारला हीच मागणी केली आम्ही की आम्ही स्थानिक इथं रहिवासी, आम्ही पै आमचा जन्म पण इथं झाला, मा- आमच्या आईवडिलांचा पण जन्म इथं आणि माझ्या आईवडिलांच्या आईवडिलांचा पण जन्म इथंच. आज बरेच नाही बोलून एक पन्नास साठ वर्ष झाली माझ्या वडिलांना, तेव्हापासून त्यांचा धंदा आहे. धंदा असून डेकोरेशनचं सामान आम आमच्या दाराच्या समोरच आम्ही ठेवतो. प्रत्येक वर्ष म्हणजे बरेच वर्ष झाले आम्ही ठेवतो. आणि इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ना आम्ही, त्यांना आज हा आहे फिरोज करून आपला पोरगा, आपला मोठा भावच आहे तो. आज तो एकोणतीस वर्ष झाला टाटामध्ये कामाला होता, कधीच त्रास नाही, कधीच काय नाही, काय नाही. जेव्हापासून हे दशरथ कुमार आणि कदम कदम साहेब जेव्हापासून आलेत तेव्हापासून एवढं हे त्रास द्यायला लागले आणि एवढं छळायला लागले ना. लक्ष्मीपूजन आपला हिंदू धर्माचा हा सगळ्यात मोठा सण आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमचे कामगार लोकांना यांनी काढलं. आज आमचा डेकोरेशनचा धंदा पन्नास ते साठ वर्ष झाले आमचा धंदा आहे. आम्ही टाटामध्ये एक सात ते सात वर्ष झालं आम्ही कामं करतो टाटामध्ये, सब कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेतो. ते सब कॉन्ट्रॅक्ट हे दोन वर्ष झाले आम्हाला सलग त्रास होत चालला आहे.
आणि डेकोरेशनचा ऑर्डर कोणी दिले का ते नाही देतात,
आणि डेकोरेशनचं जर कोणी ऑर्डर दिली आम्हाला तर ते कदम साहेब सांगतात की यांची ऑर्डर घ्यायची नाही, यांची जर ऑर्डर दिली तर तुला पण आम्ही ब्लॅकलिस्ट करू.
त्या कॉन्ट्रॅक्टवाला रोड देतात यांना ऑर्डर घ्यायची नाही.
ब्लॅकलिस्ट करायचं कारण काय आणि
लालाला पण काढलंय सांगा.
ब्लॅकलिस्ट करायचं कारण मेन मुद्दा काय, ब्लॅकलिस्ट का केलं? स्थानिक भूमिपुत्रांवरती जर एवढे अत्याचार करतायत आणि बाहेरची लोकं चालतात,
बाहेरच्या पोराला ब्लॅकलिस्ट केला जातो.
बा- बाहेरची पोरं जी चार पोरं होती माहुलची त्यांना ब्लॅकलिस्ट केलं, आज ती लोकं आतमध्ये चार दिवस झालं त्यांना आतमध्ये घेतलं, मग त्यांना पण तुम्ही सेम आमच्यासारखंच नाही का नाही दिला? त्यांच्या जसं त्यांना केलं तसं आम्हाला केलं पाहिजे होतं, आम्हाला का नाही तुम्ही हे केलं?
आणि त्याचा परमनंट चान्स आहे.
आणि माझा लहान भाऊ आहे, काकाचा मुलगा आहे, त्याचा परमनंटचा चान्स होता, त्याला ब्लॅकलिस्ट केला, कारण काय?
आणि सेक्युरिटी इन्चार्जला कोणी एवढी अथॉरिटी दिली?
म्हणजे जास्त करून तुम्हाला त्रास सिक्युरिटी इन्चार्ज देतोय.
जास्त करून आम्हाला टाटा कंपनीची नाही काय संबंध, आम्हाला टाटा कंपनी हर टाईम सपोर्टलाच होती. पर जेव्हापासून हे दोन वर्ष झाले ना, टाटा कंपनीवाल्यांनी काय केलं आपल्याला नाही माहीत. पर हे जे विजय कदम आणि दशरथ कुमार आहे ना,
सिक्युरिटी कंपनी कुठल्या कंपनीचं आहे?
बोर्डाचा आहे, बोर्डाचा आहे, हा सुरक्षा बोर्डाचा.
बोर्डा सुरक्षा बोर्ड आहे. गृहमंत्री ते बघतात. अ, तुम्हाला तुम्ही काय मागणी करणार आहे देवेंद्र फडणवीसजी आणि शिंदे साहेबांना?
शिंदे साहेबांना पण आम्ही पत्र दिले, देवेंद्र साहेबांना पण आम्ही पत्र दिलं आहे. आमची फक्त हीच मागणी आहे की स्थानिक भूमिपुत्रांना पहिला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि पहिलं प्राधान्य म्हणजे साहेब ऐंशी टक्के भूमिपुत्रांना प्राधान्य आहे. साहेब टाटा कंपनीमध्ये अर्धा टक्के पण नाहीत गव्हाणची माणसं, फक्त दहा बारा मोजून आहेत गव्हाण गावातली माणसं.
दहा बारा आहेत.
आणि इतर तुम्ही बघा, इतर दुनियाभरची. आणि जे मेन आहे स्थानिक त्यांना कामच नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्ट नाही घ्यायची, आम्ही कामाला पोरं नाही लावायची, तर आम्ही काय करायचं साहेब?
जर सरकारने ऐकलं नाही तर पुढचा डिसिजन काय असेल? अ, भूमिपुत्र
कंटिन्यू असेल आमर आमरण उपोषण, एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. त्याचे जबाबदार असतात विजय कदम आणि दशरथ कुमार.
टाटा कंपनी आणि टाटा कंपनी
पाहिजे ना का लाडक्या बहिणींना इथे बसून आज उपोषणाला बसून ते चांगलं काम करतात का वाईट का हे त्यांना पण कळू द्या ना, जर त्यांच्यापर्यंत पण पोचू द्या. माझा मुलगा हितेश हरिश्चंद्र ठाकूर हा सात वर्ष अपेंडिक्स केली त्यांनी आणि आता त्याचा परमनंटचा चान्स आल्यावर ही लोक असे नाटकं करायला लागली आणि आम्हाला ब्लॅकलिस्ट केलं आहे.
काम ब्लॉक लिस्ट केलं त्याला,
आणि आम्हाला एवढी वर्ष प- टाटाचा बिलकुल त्रास नव्हता आणि कंपनीला आम्ही बिलकुल दा- हे नाही करत, आम्हाला कंपनीचा बिलकुल त्रास नाही. फक्त हे दोन सिक्युरिटी आहेत, कदम सर आणि दशरथ सर, यांचाच फक्त आम्हाला त्रास आहे.
सरकारला काय मागणी करणार आहे? असला सिक्युरिटीला बरखास्त केलं पाहिजे.
बरखास्त झाला पाहिजे,
बरखास्त केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
हे दोन सिक्युरिटी बरखास्त झाले पाहिजेत आणि आमच्या भू- भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या ह्या मुलांचाच नाही, गावातल्या सर्व मुलांचं काम झालं पाहिजे.
म्हणजे तुमची हे उपोषण जे आहे ब- भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे.
हा, सर्वांचं, गावातल्या मुलांचं पण काम झालं पाहिजे. मी दोघांचंच नाही बोलत, कारण ही मु- गाव- गावातली मुलं बाहेर कामाला जातात आणि बाहेरची येऊन इथे कामाला लागतात. आज कंपनीचा त्रास आम्ही सहन करतो आणि कामाला दुसरे जण येतात, हे कळलं पाहिजे ना त्यांना पण. म्हणून आम्हाला न्याय मिळावा एवढंच आमची मागणी आहे.
ठीक आहे, thank you.
मी विकास ठाकूर, माझा डेकोरेशनचा धंदा आहे.
एवढं तरी सहकार्य करू शकता ना
डेकोरेशन धंदा टाटा कंपनी मला मध्ये कॉन्ट्रॅक्ट दिलं कॅन्टीन बांधायचं मंडपाचं.
मला, तुमची बहीण माना, पण आम्हाला सहकार्य करा.
तर विजय कदम आणि काय नाव दशरथ कुमार हे सांगतात, कॉन्ट्रॅक्टवाल्याला सांगतात, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं ना मला त्यालाच सांगतात का याला कॉन्ट्रॅक्ट दिलं का, ठाकूर कंपनीला काय काम द्यायचं नाही तुम्ही, नाही तर तुम्हाला ब्लॅक लिस्ट करणार. आणि माझ्याकडे जी पोरं कामं करतात त्या लोकांना आतमध्ये एंट्री देत नाहीत. आता माझा पोरगा मंडपचं सांभाळतो, आता तो गेल्याशिवाय मंडप बांधणार कोण?
त्याला सांगतात तुला गेट पास म्हणजे आतमध्ये एंट्री देणार नाही. आता जे काम करणारे वर्कर आहेत ते बाहेरून येतात, त्यांना काय माहिती कसं मंडप बांधायचा, काय बांधायचा, मापाप्रमाणे मंडप बांधायचा असतो. आणि दशरथ कुमार
आज जे तुम्ही उपोषणसाठी बसला, तुमची प्रमुख मागणी काय, सरकारकडे काय मागणी करणार आहे?
सरकारकडे हीच मागणी आहे, तो क कदम आणि काय याचं नाव दशरथ कुमार यांना इथून हटवा. यांच्या पाय त्रास चालू झालेला आहे. दोन वर्ष लागून आम्हाला लय सतवलं. इतक्या वर्षी आम्ही राहतो इकडे, आम्हाला कोळशाची बी चिकार त्रास होतो कोळशाचा, तरी आम्ही टाटा कंपनीला कधी त्रास दिलेला नाही. खाली हे दशरथ कुमार आणि हे आले दोघं सेक्युरिटी आले, त्याच्या पाय आम्हाला लय त्रास झालेला आहे. यांना इथून हटवा हीच मागणी आमची बस. बाकी टाटा टाटा कंपनीचा आम्हाला काही त्रास नाही.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।